बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वर व सिद्धरामेश्वर यांच्या अनुभव मंटपात होऊन गेलेले संतश्रेष्ठ बुरुड केतेश्वर महाराज यांच्या मानवतावादी व श्रमजीवी आचार विचारांनीच गरीब व पीडित बुरुड समाज जोडण्याची आवश्यकता असून ती काळाची गरज आहे, असे आत्मविश्वासपूर्वक प्रतिपादन कर्नाटक बुरुड समाज महिला आघाडीच्या अध्यक्षा व नगरसेविका मेनकाताई कोरडे बेळगाव यांनी केले. सोलापूर शहर बुरुड समाजाच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेत संत बुरुड केतेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सौ कोरडे बोलत होत्या. सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. महानगरपालिकेचे नगर अभियंता सारिका अकुलवार या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. बुरुड समाजाची एकजूट झाल्याशिवाय राजकीय मंडळी आणि इतरांना बुरुड समाजाची ताकद समजणार नाही, असे स्पष्ट करून मेनकाताई कोरडे यांनी या एकजुटीची सुरुवात प्रत्येक कुटुंबापासून करणे आवश्यक असल्याचे सांगितले. प्रारंभी सनईच्या स्वरात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्याच हस्ते संत बुरुड केतेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती करण्यात आली. सर्वांना लाडवाचा प्रसाद वाटप करण्यात आला. त्यानंतर मुख्य कार्यक्रम झाला. संघटनेचे कार्याध्यक्ष विठ्ठल साळुंके यांनी सूत्रसंचालन केलेल्या कार्यक्रमात उपाध्यक्ष सूर्यकांत शेंद्रे यांनी प्रास्ताविक केले, तर जिल्हा प्रतिनिधी विष्णू साळुंके यांनी आभार मानले. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस नवनाथ सुरवसे यांचे जोशपूर्ण भाषण झाले. कुमारी अनुष्का शिवानंद वडतिले या चिमुकलीने भाषण करून वाहवा मिळवली. आपल्या अध्यक्षीय भाषणात पत्रकार दशरथ वडतिले यांनी संत केतेश्वर महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश झोत टाकत बुरुड समाज बांधवांचे प्रबोधन केले. या कार्यक्रमात संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश शेंद्रे, जिल्हा सरचिटणीस भारत वडतिले, शहर संघटनेचे संघटक पंडित वडतिले, सरचिटणीस अरुण साळुंखे, खजिनदार नितीन वडतिले, सह खजिनदार मारुती साळुंखे, सोशल मीडिया प्रमुख रोहित कुकडे, तालुका प्रमुख राम मोरे, बुरुड शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मनोज कुकडे, तसेच रामचंद्र जतकर, प्रशांत रोहिटे, गंगाराम वडतिले, शंकर रोहिटे, विलास रोहिटे, शुभम वडतिले, सत्यम वडतिले, शिवानंद वडतिले, युवक संघाचे अध्यक्ष युवराज सुरवसे, सोलापूर जनता बँकेचे अधिकारी संगीता वडतिले, जय भवानी तरुण मंडळाचे उपाध्यक्ष नागनाथ वाडकर, याशिवाय रेणुका वडतिले, रेणुका शेंद्रे, ज्योती वडतिले, बुरुड समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी, बुरुड समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य कार्यक्रमानंतर सिद्धेश्वर मंदिर परिसरातील गरिबांना मिठाई वाटप करण्यात आली.
तुम्ही सोलापुरात बोलून हा एवढा मोठा मान दिला, त्यासाठी तुमचा हार्दिक मनापासून धन्यवाद. पहिल्यांदा आज व्यासपीठावर उपस्थित असलेले लोक सगळे भरपूर म्हणजे एक योग्य तऱ्हेचं मार्गदर्शन आहे तुम्हाला आणि त्यांचा एवढा अभ्यास आहे की मला पण माहीत नव्हतं की ह्या एवढ्या गोष्टी स्वामींच्या विषयी एवढ्या आहेत की मला पण अजून कल्पना नव्हती. आज इथं तुम्ही आम्हाला बोलवून हा ह्याचा मान दिला, ह्याच्यासाठी तुमचे लाख लाख धन्यवाद.
होता. ॲक्च्युली पत्रकार भवन अं, जो त्या ठिकाणी चौक होतं, पण तिथं काही तिथल्या समाज अं, काही समाज बांधवांनी किंवा त्यातल्या स्थानिक लोकांनी अं, त्याला ते ऑब्जेक्शन घेतल्यामुळं दुसरा चौक बघा. मग अकुलवार मॅडम मला म्हणाले की तुम्ही दुसरा चौक बघा आणि तर तुम्ही मग तुम्हाला ते चौक आम्ही देऊ शकतो. मग त्या चौकाचं म्हणजे सगळी माहिती घेतली, त्या चौकाला अगोदर कुठलं नाव दिलं गेलं का, सगळी माहिती घेतल्यानंतर पण फार अडचणी यायला लागल्या. मग मॅडम म्हणाले आम्हाला की माझी भूमिका सहकार्याची राहील. मग त्या ठिकाणी अ, चौकाला जे नामकरण झालं ते सगळे कायदेशीर बाबी तपासल्या गेल्या आणि त्यानंतर अ, चौकाला नामकरण करण्यासाठी म्हणजे जी मंजुरी मिळाली त्यामध्ये सिंहाची भूमिका, सिंहाचा वाटा जो असेल तर ते अकोला मॅडमच्या. त्यांचा पुन्हा एकदा मी या ठिकाणी बुरुड समाजाच्या वतीनं अ, आभार व्यक्त करतो.
दोन हजार चोवीस आपले धर्मगुरू संत श्री मेदर कत्तय्या स्वामी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्व समाज बांधव व माता भगिनी सोलापूर महापालिकेमध्ये उपस्थित आहोत. आपले मार्गदर्शक श्री आमचे काका श्री दशरथजी वडकिले, सोलापूर शहर बुरुड समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष माननीय श्री सूर्यकांतजी शेंद्रे सर, कार्याध्यक्ष विठ्ठल मामा साळुंके व मला वेळोवेळी मार्गदर्शन व चांगला सल्ला देणारे सोलापूर शहर जिल्हा सरचिटणीस माननीय श्री नवनाथजी सुरवसे यांनी एक चांगलं मार्गदर्शन व एक चांगले विचार मांडलेले आहेत आपल्या सर्वांसमोर. यांच्या विचारातून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे की त्यांनी सांगितलेलं आहे की जितकं आपण महाराजांबद्दल विचार करील आणि वाचन करील तितके ते आपल्याला आत्मसाध्य होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.